मग मी नको म्हणतो ती ह्याला कारण हेच होतं.
हा.
शेतकरी नवरा असला, नवरा बायको एकत्र राहते तर मया राहते. जेवण काय असू द्या, तू थोडं खा, मी थोडं खा, असं राहतंय.
अशा शेंगा ताज्या ताज्या, कोथिंबीर ताजी ताजी.
सगळं खायला मिळतंय, सगळं शेतातलं. तुरीची शेंगा असू द्या, तोडून नेऊन शिजवायला येते त्या.
नमस्कार मंडळी, सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक खूप साऱ्या शुभेच्छा मित्रांनो. शिवजयंती तर आपल्या महाराष्ट्रात, अख्ख्या महाराष्ट्रात म्हणा, देशात म्हणा किंवा विदेशात देखील खूप धूमधाम पद्धतीने साजरी होते बरं का मित्रांनो. खरं तर शिवरायांची जयंतीबरोबर आपण शिवरायांचे विचार देखील घेतले पाहिजे. आपण काय आहे, कुठल्याही प्रकारचं मला एवढं सांगायचं आहे व्हिडिओतून मित्रांनो की शिवरायांचे विचार म्हणजे काय, तर व्यसनापासून आपण दूर राहिलं पाहिजे. तर कुठल्याही प्रकारचं आपण व्यसन करता कामा नये. आजकालची तरुण पिढी ही भरकटत चालली आहे आणि त्यामुळे त्यांना मला आवर्जून सांगायचं आहे की कुठल्या प्रकारचं कुणाच्या नादाला लागून वाईट काही करू नका. भले आपल्याला चांगलं एखाद्याचं काय करणं होत नसेल तर, पण स्वतःचं तर वाईट करून घेऊ नका, हे आवर्जून मला सांगायचं आहे मित्रांनो. तर बघा, इथं ओंकार भोसले देखील आलाय, जेवण चालू. काय जेवायला लागला रे?
गरगट्टा आणि भाकर.
अरे वा, काय गरगट्टा आणि भाकर! शेतामध्ये जेवण चालू आहे काय?
एक नंबर लागले, भूक लागली.
लागले आहे?
मग काय.
शेतामध्ये काय काम चालू आहे रे?
हा ना, आता तुरी ती काढलेली आहे, त्या गहू काढायला आलाय.
हा, शेतामध्ये कामं चालू आहे ते मित्रांनो. पाणी दिले, गव्हाचं देखील आपलं चालू आहे. तर अशी भाजी आणि भाकरी खायला शेतामधली ना, फाईव्ह स्टार हॉटेलमधलं सुद्धा जेवण फिक्कं पडेल अशा प्रकारचं आमचं जेवण असते. इथे बघा, आमची मिसेस दिसली आहे. मिसेस बऱ्याच दिवसातून ब्लॉगमध्ये आलेली आहे. तर काय कापा लागली ग?
खरबूज.
खरबूज? आईला खरबूज कुठं आणले?
सोलापूरवर ना.
सोलापूरवर ना. <laughs> आवडते का तुला?
लय.
बायडाला?
तिला तर लय आवडतंय.
आमच्या चिमणीला?
तिला ती आवडतंय.
चिमणे, काय करायला लागली का?
जेवण.
जेवायला काय आहे सांग बरं मला, काय काय आहे? तू मोठ्यानं सांग.
गरगट्टा आणि भाकर.
गरगट्टा आणि भाकर. टेस्ट कशी आहे?
एकदम भारी.
ही गरगट्टा आणि भाकर असंच राहू दे. आपण आता फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवायला जाऊ, येशील का?
नको.
का?
हीच खाते.
हीच खाते.
ही खावा तुम्ही हो.
ही मित्रांनो शेतकऱ्यांचं जीवन आहे बरं का. शेतकऱ्याला खरंच जीवन पण हेच आहे आणि जेवण पण हेच आहे.
आता उद्या
पण मित्रांनो, ह्याची तोड कशाला नाही बरं का. हे जी जी चव आहे भाजी भाकरी शेतातलं. आता आमचे मंडळीने बघा, इथं शेवग्याच्या शेंगा सुद्धा काढल्या द्यावा. आमच्या इथं शेवग्याचं झाड देखील आहे बघा. इथं शेवग्याच्या शेंगा संध्याकाळच्या भाजीला एकदम ताजी ताजी. तुम्ही ना मार्केटमध्ये जाऊन आणावं लागता हा.
लागतंय, करावं लागतंय. तुम्हाला काय आपलं बायासनला करावं लागतंय भाजी भाकरी.
हा.
तुम्हाला काय आपलं काय टेन्शन नसतंय, आम्हाला लय टेन्शन असतंय.
पण आम्हाला नुसतं खायचं टेन्शन आहे का?
मग आम्हाला सकाळी झालं की संध्याकाळी काय करायचं, संध्याकाळी झालं की सकाळी काय करायचं.
आणि मग आता एक शेतातलं आहे म्हणून पुन्हा मार्केटमधनं कोण आणून देतं तुला करायला हा?
तुम्ही देता हो.
आणि मग
पण हाय तवर शेतातलं न्यायचं की तोवर शेवगे शेंगा, वांगी, कोथिंबीर.
शेवग्या शेंगा, अजून? हा. तू सगळं आपल्या शेतात केलंय का ही?
लावलं, थोडं थोडं लागतंय की ताजं ताजं.
आपल्या घरी शेतामध्ये मित्रांनो आता सध्या गहू आहे. गहू खालचा हिरवा मस्त, आता जरा लेट झालेला आहे. त्या गव्हामध्ये आपल्या घरी खायला लागतं म्हणून आमच्या मिसेसनं ना कोथिंबीर, काय काय केलंय?
कोथिंबीर, सुका पालक, मेथी, शेवगे शेंग आणि वांगी.
हां. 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 वा. तर मित्रांनो, असं ताजं ताजं आपल्याला आपल्या शेतातलं आम्ही रोज नेऊन खातो बरं का.
बा, खरबूज किती छान आहे.
हां.
लय छान.
खरबूज खायला या म्हणून.
गोड आहे लय.
गोड आहे का? तर आता बऱ्याच दिवसातून ब्लॉग नव्हता म्हणून थोडासा छोटासा एक ब्लॉग करावं म्हणलं.
लय गोड आहे.
श्रावणी बी आलती, ओंकार होता, घरची होती, सगळेजण होते. तर मस्तपैकी आता दुपारचं थोडं आम्ही विश्रांती घेतल्या. काही व्हिडिओ पण, रील्स पण शूट केले मित्रांनो. आता म्हणलं 5 वाजले काय?
दुपारी म्हणता, आता 5 वाजले. मग तुम्ही दुपारी तर 2 वाजले का?
अगं दुपारी म्हणजे आपण दुपारी म्हणजे जरा हे केलतो ना, शूटिंग घेतलं होतं ना आपण, त्यामुळे.
अहो, आता ही खाल्ल्यावर पुन्हा संध्याकाळी काय जेवायचं?
अगं शेतकऱ्याच्या मागे कामच असतंय, त्यामुळे शेतकऱ्याला कसं आहे, वेळ टाइम नसतंय.
तुम्हाला म्हणलं होतं अगोदर जेवण करून घेऊ, पुन्हा व्हिडिओ. एवढी भाकर आणि गरगट्टा.
हम्म?
एवढी भाकर आणि गरगट्टा खावा.
तुला नाही भाकर?
तुम्ही खावा.
नको, तू खा.
मला नका, तुम्ही खावा.
बाडील दे गे.
बाडी तीन कोरा खाते ना, ते राहते.
राहते.
हं, एवढी खावा.
तू खा.
मला
तू खा, मला नाही एवढंच, मला बास आहे.
अहो एवढीच आहे, लय नाही.
अगं खा गे.
अहो खावा तुम्ही.
खा हो, मी हे खायला लागलो, खा.
मी खाल्लंय ते पण, हे खावा तुम्ही एवढी भाकर. हा. खावा, कसं लागते बघा.
बघा बायकोची माया.
शेतातलं भारी लागतं.
लेकरासन्ना देऊन चतकोर भाकर उरले, खाऊन टाकायचं तर मला म्हणते मला खावा. कसं आहे?
खावा तुम्ही, जरा खावा.
नशीब लागतं शेतकऱ्याची बायको व्हायला. तू तुझ्या बाप्पाला लग्नाच्या अगोदर शेतकरी नवरा नको म्हणली होती काय?
होय अहो, नको म्हणली होती वा.
का ग?
काय शेतात जावं लागतंय, काम करावं लागतंय.
हां. हां.
ऊन पडलं तर उन्हात काम करावं लागतंय.
हां.
म्हणून नका म्हणलं होतं शेतकरी नवरा.
म्हणजे मग आता लगीन तुझं शेतकऱ्याबरोबर झाले, मग आता तुला काय वाटतं?
हम्म. आता लय भारी वाटतंय.
का?
चांगलं चांगलं खायला मिळतंय.
हां.
रोज सोबत असते ती एकमेकाशी.
हां.
दोघ जण असते ती ना.
आणि नोकरीला गेल्यावर?
नोकरदार असल्यावर ती 6 महिने तिकडं, ती बायको घरी, नवरा तिकडं, तसं असतंय.
हां. हां. हां.
मग हे आपलं बरं आहे शेतकरी.
हां.
रोज भाकरी बांधून यायची नवऱ्याच्या मागं.
हां.
हा. म्हणून शेतकरी नवरा लय चांगलं.
लय चांगलं ना?
हम्म.
तर आजकाल काय झालं माहिती आहे का, मुली ज्या आहेत त्या की शेतकऱ्याचा मुलगा म्हणलं लगीन करायला नगं म्हणायला लागले त्या.
हम्म. हा, नको म्हणते.
मग ती काय, तू काय म्हणशील त्यांना? तुला तुझा जो अनुभव आहे, तुझा अनुभव सांगतोय आता, तुला काय वाटतंय? तू बी नगं म्हणत होती.
मग मी नको म्हणतो ती ह्याला कारण हेच होतं. शेतकरी नवरा असला, नवरा बायको एकत्र राहते तर माया राहते. जेवण काय असू द्या, तू थोडं खा, मी थोडं खा, असं राहतंय.
मग अशा शेंगा ताज्या ताज्या, कोथिंबीर ताजी ताजी.
सगळं खायला मिळतंय. सगळं शेतातलं तुरीची शेंगा असू द्या, तोडून नेऊन शिजवायला येते त्या. काय बी असू द्या, खाता येते. नोकरदार असल्यावर खाता येते का सांगा बरं?
मग शेतातलं वातावरण कसं आहे?
एक नंबर.
हा.
लय भारी.
आवडलं का?
लय छान.
तर मित्रांनो बघा, आमच्या मिसेसने सांगितलं बा, मुलींनो, ज्या बी मुली व्हिडिओ बघत असलेल्या, खरंच आजकाल जी शेतकऱ्याच्या मुलाला नकार द्यायला लागला ना, एक दिवस असा येणार आहे ना की शेतकऱ्याच्या मुलालाच मुलगी म्हणेल की शेतकऱ्याचाच नवरा मला पाहिजे.
आई वडिलांना असं म्हणते मुली की मला शेतकरी नवरा हवाय.
एक दिवस तो नक्की येणार आहे.
नोकरदार नको.
मग शेतकऱ्याला का तुम्ही साधं समजता हो? शेतकरी तुम्हाला दिसते तसं नाही. आता जर तुम्हाला जर सायकलीवर जर दिसत असेल तर मित्रांनो, जर त्याचं नसीब फिरलं, एका वर्षामध्ये टू व्हीलरवाला फोर व्हीलर सुद्धा घेऊ शकतो.
घेतो.
हा.
घेतो, घेतो.
काय म्हणते?
चार चाकी थार गाडीमध्ये फिरू शकते.
आता तुला एक थार घ्यायची, ही घ्यायची का?
कुठली?
कुठली घ्यायची गाडी?
ऍक्टिवा घ्या की मला.
तुला ऍक्टिवा घ्यायची?
मला ऍक्टिवा घेऊन द्या आणि तुम्ही थार मध्ये फिरा.
म्हणजे मी मोठी गाडी घेऊ काय?
तुम्हाला थार घ्या आणि मला ऍक्टिवा द्या.
बघा मित्रांनो, असं असतं शेतकऱ्याचं, मस्त असतं. भले 2 एकर शेती राहू द्या, 3 एकर शेती राहू द्या, परंतु तो खाऊन पिऊन आपल्या संसारात सुखी असतं. हे बघा, आमचा संसार आहे. मस्तपैकी जेवण चालू आहे, मस्तपैकी शेतात आलो आहे. काम थोडंफार करायचं, झाडाखाली बसायचं, व्हिडिओ एखादा करायचा आणि मस्तपैकी जेवण देखील करायचं. हे जेवणाचा असं झाडाखाली बसून शेतातला हा जो आस्वाद आहे ना मित्रांनो, तुम्हाला माहीत ना, आमच्या सोलापूरमध्ये ना सिटीतली लोक असं तुला माहिती आहे का बायको, असं शेतामध्ये जेवण करण्यासाठी आपल्या ते ह्याला जाते ते माहिती आहे का?
कुठं?
पाकणी फाट्याला.
झुला भोजनला तिकडं.
कुठं जाते ते रे?
कन्हैया झुला भोजन.
कन्हैया कुठं आलं ते?
ते पाकणे पशी आहे बघा.
हां, तर मित्रांनो बघा, तुम्हाला सांगतो, असं जेवण भोजन करण्यासाठी म्हणजे भाकर, पिठलं, शेतातली ताजी ताजी वांगी ही काढून ती शेतकऱ्यांना ती बनवते ती आणि ती जेवायला मग आपल्या सिटीत लोक मरते ते.
त्यांना माहीतच नसतं असलं. बनवते.
आणि मग इथं आपल्याला रोज जेवण तसं आहे.
म्हणून तर शेतकरी नवरा चांगला.
म्हणून तर शेतकरी नवरा हवा ग बाई मला.
शेतकरी नवरा. शेतकरी नवरा हवा.
हवा ग. <laughs> तर मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. आजचा ब्लॉग आपला इथं संपत आहे. तर नक्कीच आपला ब्लॉग बघा, लाईक करा आणि कमेंट देखील करून सांगा आमची व्हिडिओ आवडते का नाही ते पण नक्की सांगा मित्रांनो. भेटूया पुढल्या नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला बघा, तुमच्या अजून शेतकरी भाकरी झाली आता.